नमस्कार भाई साहेब.
झाले काम उरकले का तुमचे?
हो, झाले.
तुझ्या दुकानात झाले का? उरकले का? उरकून घ्या जरा दुकानात थोडासा कमी वेळ द्या, आमच्याकडे द्या वेळ थोडा थोडा. आपलं पॉम्पलेट वगैरे बॅनर लावायचे.
हा गुड्डू शेठ. ओके.
लावलं सर.
हम्म. यार भावड्याचं काय मिळे फोन लाव बरं ते भावड्याला.
हॅलो,
भैया साहेबाला बोला.
बोला की भैया साहेब.
हे बरं इकडे ग्रामपंचायतकडे इथं बॅनर लावायचे, पॉम्पलेट वाटायच्यात.
आलो होतो, एक दहाच मिनिटात आलो, ज्यावर उपटीत होतो.
ये मग लवकर हा, थांबलो तिथं.
बाप्पा ते भैया साहेब आले तर काहीतरी काम आहे त्यांचं महत्वाचं.
हे आपला कामधंदा सोडून कशाला कोणाच्या मागे हिंडतो? अरे त्या राजकारणाचं आणि ह्याचं काय खरं नसतंय.
नाही येतो जाऊन मी.
यावेळेस काम चांगलं करायचंय, भैया साहेबांना निवडून आणायचं आपल्याला.
बरोबर.
हा,
घरोघरी जाऊन सांगायचे ढोबळी मिरची आपलं शेतकऱ्याचं चिन्ह आहे आणि शेतकऱ्याच्या हिताचा पक्ष आहे आपला. काय लक्षात घ्या सगळेजणच, आपल्याला कमवायचं नाही.
शंभर टक्के काम करायचं, शंभर टक्के भैया साहेब निवडून आले पाहिजे.
आयला पेट्रोल संपलंय राव, कुणाला फोन लाव. हॅलो, आहे सुद्या, अरे पेट्रोल संपलंय, पेट्रोल घेऊन येणार राव तेवढं. अरे काय पुलावरच आहे मी, पुलावरच आलं. लयच अर्जंट आहे राव, भैया साहेब आले तर गावात आणि त्यांना भेटायचंय, आणि त्यांनी लयच अर्जंट मला फोन केलाय की ये म्हणून भेटायला. हो ये बरं लवकर, प्लीज प्लीज भैया, भैया ये ना, ये लवकर, पुलावरच आहे बघ. अरे यार बरं झालं भावा आलास, नाहीतर मला गाडी ढकलीत न्यावं लागली असती.
एवढं काय महत्वाचं काम असतं रे?
अरे भैया साहेबाचा फोन आलता, महत्वाचं काम आहे म्हणून मला अर्जंट ये म्हणले, मी काम सोडून आलोय.
तुला माझ्या साहेबांनी बोलिलं होय.
हा मग
मी तर तुला लय चांगलं समजत होतो राव, तू तर निवळ बिघडलेला आहेस.
अरे भैया साहेब म्हणजे काळजाचा तुकडा आहे.
अय यार पैसे दे ना.
अरे देतो, चल भैया साहेबापाशी, पैसे पैसे काय करतो रे, भेंडेल तिथं. बस बस चल
चालतंय, हो चल.
भैया, बरं झालं आलास, नाहीतर मला गाडी ढकलीत न्यावं लागली असती.
बरं बरं पैसे दे, चल.
चला बरं, चला भैया साहेब, चला.
हो हो आलो चला.
नमस्कार भैया साहेब.
बा भावड्या, अरे आहे का दादा तुकडा यार बावड्या, तू तुझ्यावर तर सगळा जीव आहे. त्या बाग
भैयासाहेब तुम्ही फोन केला आणि मी लगेच आलो पळतच कामधंदा सोडून.
ते तर मला माहिती, म्हणून तर तुझ्यावर विश्वास आहे एवढा. हे कॉम्प्लेट जागो जाग दिसल्या पाहिजे, घरोघरी पोचल्या पाहिजे.
भैयासाहेब त्याचं तुम्ही काळजीच करू नका. वाडीवर, वस्तीवर, गावात, प्रत्येक घराघरात फक्त तुम्ही आणि तुमचेच बॅनर दिसते बघा.
ते तर आम्हाला माहिती, तुझ्या विश्वास आहे तितक्या तुझ्या कामावर, म्हणून तर तुझ्यासाठी थांबलोय. म्हणून तर तू एक निश्चय केला की पुढच्या पाच वर्षाला तुला सरपंच करायचे. काय
पुढच्या पंचावर शिकला मी सरपंच.
हो तूच वाघ आहेस वाघ, शंभर टक्के.
अहो भैयासाहेब तुमचा आशीर्वाद.
येऊ का आता पुढे सभा आहे मला.
हो
बावड्या इकडे, उद्या तुझ्या गावात सभा आहे, व्यवस्थित नियोजन कर.
बोला की भैयासाहेब, तुम्ही त्याची काळजीच करू नका, पूर्ण नियोजन मी करणार, काळजीच करू नका तुम्ही.
तू म्हणला तशी काय काळजी नाही, येतो मी.
कुठं गेलाय बावड्या?
आ, कुठं गेला त्या बायासाहेबाचा फोन आला, ते गेला तिकडं.
त्याला म्हणायचं की ज्वारी उपटायची टाकू नको जाऊ म्हणून.
आ, तो माझा ऐकतो होय त्यो.
काय करावा, पोरग ऐकतच नाही. देऊ त्याचं लग्नच करून.
लग्न केल्यावर तरी कामधंदा काय करील.
किती वेळ झाला, हा अजून कसं येईना?
अय पिल्लू, नाराज का म्हणाय आज? बोल की.
किती वेळ झाला वाट बघते, कुठे गेला होतास?
अगं भैयासाहेबांनी बोलविलं होतं, ते इलेक्शनला उभा राहिलेत ना.
ते उभे राहिलेत ना, मग तू कशाला गेला होता तिकडं?
अगं त्यांचं मी कार्यकर्ता आहे. अख्ख्या गावात आता पॉम्पलेट वाटायची जिम्मेदारी माझ्याकडे दिली त्यांनी, या पट्ट्याकड.
तू आणि कार्यकर्ता? अरे स्वतःच्या पोटा पाण्याचं बघा आधी, मग बना कार्यकर्ते. इथं स्वतःच काही खरं नाही आणि म्हणे भैया साहेबांचा कार्यकर्ता. हं?
अय भैयासाहेबाला काय बोलायचं नाही हा? काय बोलायचंय ते मला बोल, पण भैयासाहेबाला मी बोललेलं ऐकून घेत नसतोय.
म्हणजे माझ्यापेक्षा ते भैया साहेब महत्वाचे आहेत वाटतं, हो ना?
अग मग भैयासाहेब म्हणजे ह्या काळजाचा तुकडा आहे. एक मिनिट थांब, मला फोन आलाय.
हॅलो, ए यार आणलेत पॉम्पलेट मी, भैयासाहेबाची बॅनर बी आणले. तर तू काय कर, तिथं जागा कर बरं बॅनर लावायला आपल्याला. आलोच मी, दहाच मिनिटात आलो.
झालं का तुझं बोलून? हे बघ, मी तुला शेवटचंच विचारते, तुला हा राजकारणाचा फालतू नाद सोडायचा आहे का नाही?
तू फालतू समजती तू याला.
मग काय तर काम धंदे सोडायचे आणि कोणाच्या पण मागं फिरायचं.
ए थांब, मला फोन आलाय वाटतं. हॅलो, अरे आलो, दोनच मिनिटात आलो. अरे उगाच चिल्लर काम होतं रे. पॉम्पलेट आणलं तर घरी आलं की लगेच लावू, कुठं जाऊ नको तू. अरे कशाला जेवण करतो रे, भैया साहेबाचं काम आहे भैया. हो आलो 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 आलो. ठेव.
हे बघ, मी आता तुला शेवटचं विचारते, तू काहीतरी काम धंदा करणार आहेस का नाही? नाही तर मी पण तुझ्या हातून निघून जाईन.
अगं भावी सरपंच आहे ग मी, आणि तू भावी सरपंचीन, विचार कर कसं वाटतंय.
मला काही सरपंच व्हायचं नाही. तुला मी आता शेवटचंच सांगते, तू काही काम धंदा केला नाही तर माझ्या घरचे माझं लग्न लावून देतील. बघ तुला काय करायचंय तर.
ए जा कर, लागली मला धमक्या द्यायला, म्हणे की लग्न करीन. अगं इथं उद्या माझ्या भैयासाहेबाची सभा आहे, त्याची तयारी करायची. जा जातो मी.
हे बघ, एक दिवस ना तुला या सगळ्या गोष्टीचा लय पश्चाताप होईल, कारण नेते फिते ना कोणाचेच नसतात.
ए जा, लागली बोलायला.
भावड्याला फोन तरी लावून बघा.
उचले ना त्यो.
काय बाय पोरग कामधंदा सोडून नुसतं हिंडत आहे.
काय ग सोनाली, इतकं राग राग कुठं चालली? भांडणं करून आली काय कोणासोबत?
नाही हो काकू, तसं काय नाही. मी कशाला कोणासोबत भांडणं करू?
नाही ग, मला तुझ्या चेहऱ्याकडे बघून वाटलं तसं भांडणं करून आली का काय म्हणून.
नाही, तसं काय नाही. बरं मी जाते, मला कपडे धुवायला जायचंय.
बरं बरं.
या साहेब.
पुढचा कार्यक्रम कुठे आहे आता?
दहा किलोमीटर आहे बालेवाडी.
बर बर,
आणि साहेब ते आपलं बावड्याला सरपंच पदीचं उमेदवारी दिली काय?
इकडे कार्यकर्त्याचा नुसता वापर करून घ्यायचा असतो. हम्म, बस गाडी.
झाली बघा आता प्रचाराला सुरुवात. साहेब हॅलो बाळ्या, हो प्रचाराला आताच नारळ फोडून सुरुवात केली बघ, आणि तू लवकर मंदिराकडे ये. हो ये बरं लवकर.
ऐका, तुम्ही इकडे जावा, मी इकडे लावतो.
बर बर बर.
इथं राहा.
ढोबळी मिरची आहे ना, त्यासमोर चिन्ह दाबून आमच्या भैयासाहेबाला विजय करा. येऊ का मग?
हा.
कसा दिसतोय भैया? कसा दिसतोय?
साहेब
गुण म्हणजे काय?
नंबर
ए, ए, एक पाऊल मी पुढे टाकायचं ना. थांब आलो बघतो तुझ्याकडं. कुणाच्या परवानगी लावलं ते?
आता ते घरावर लावलंय,
कुणाची परवानगी घेतली?
आता बंद घर होत म्हणून लावलंय.
बंद कर घर माझं ती. आमची परवानगी घेतली का?
भैयासाहेबाचं लावलं आपले भैयासाहेब.
आमचे नाही ते तुमचे असतील.
मी ह्यांना म्हणतोय नका लावू, पण तरी लावलं.
तू गप मध्ये बोलू नको. ते तुमच्या बाहेर घरचे बाहेर साहेब असतील, आमचा काही संबंध नाही. पहिलं काढायचं ते
काय झालं, राहू दे की राव.
काढतो का नाही? पहिलं काढायचं आणि पुन्हा बोलायचं.
तुला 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 अक्कल आहे का नको लावू म्हणलेलं?
काढ लवकर.
काढून टाक ती, काढ टाक काढून ती. कशाला मोकार रट खाल्लं लोकांची त्या बायासाहेबमुळे. रोपडीचं खरं नाही ते माणसाचं. चुकलं बाबा,
चुकलं नाही इथून पुढं.
इथून पुढं नाही चुकलं.
हा चला निघा, आला लवकर.
तुला म्हणतोय नको लावू, तुला नको म्हणू. चला
आता कुणाच्या घरावर लावायचं नाही.
चुकलं बाबा, चुकलं मामा, चुकलं.
चला निघा. काम धंदा सोडायचा आणि असल्याच्या मागे थांबायचं. आम्ही बी हीच केलं हीच केलं आम्ही, म्हणून ह्या पत्र्यात इथं नसता काय एखादा बांगला बांधला.
आलो भैया साहेबांचं कुत्र.
ए तसं नको की म्हणू. अगं हे पंपले चिटकू चिटकू लय ताण लागली, पाणी दे की थोडं.
तुला माझ्यापेक्षा भैया साहेब लय महत्वाचे आहेत ना, जा मग त्यांना जाऊन मग पाणी ते पाजतील तुला.
ए जा, कोण पितय तुझं पाणी? इथं भैयासाहेबाकडे गेल्यावर बिसलरी शिवाय पाणी पित नाही आम्ही. कळे? अरे आपल्याच नेत्याची गाडी, जुना कार्यकर्ता आहे.
मग
प्रत्येक जागेवर आज भैयासाहेब दिसायला लागले बघ, कसे वाटते.
बायासाहेब निवडून येणार म्हणजे येणार हो.
चल येऊ जाऊ. राम राम.
राम राम. मग
काय नाही, हे भैयासाहेबाचा प्रचार करतोच ना.
हम्म.
हे बघा, हे भैयासाहेबाचं ढोबळी मिरचं चिन्ह आहे बघा.
असं आहे का? यंदा होते तर आमदार म्हणा ना.
हा विषयच नाही, प्रचार तितक्या द्वारा सुरू आहे.
हम्म. प्रचार चांगलाच चालू आहे, ऐकतोय मी बी.
मी कामधंदा सोडून घरची ज्वारी काढायला चल म्हणत होते, ती ज्वारी काढायचं सोडून मी भैयासाहेबाचा प्रचार करतोय.
बाय बायासाहेबासाठी
बायासाहेब यांना सरपंच करतो म्हणत.
मला पण असेच बोलले होते. त्यांच्या पै अर्धा एकर जमीन गेली माझी.
सरपंच काय म्हणता?
हां, भैयासाहेबाला विचारा माझं.
म्हणजे तुम्ही भैयासाहेबाचे कार्यकर्ते होते काय?
अर्धा एकर भैयासाहेबाचेच कार्यकर्ते होतो. अर्धा एकर जमीन गेली, एक गाडी गेली, त्याच्यापेक्षा आणि काय सांगू तुम्हाला.
नाही राव भैयासाहेब तुम्हाला उलट दोन एकर जमीन घेऊन देते ना.
हे असले फापर हाणणार
म्हणते तर असं तुम्हाला सध्या सांगतो, तुम्ही माझ्या जवळचे तर गावात जवळचे माणसं तुम्ही, तुम्हाला सल्ला देतो, त्या भयाच्या दादा ह्याच्या कुणाच्या नादी लागू नका, कामधंदे बघा.
मग तुम्हाला म्हणायचं नाही राजकारणी कुणाचे चांगले करीत नाहीत.
काही खरं नाही होईल सर, स्वतःची पोळी भाजण्यापुरती कामं करून घेतात आता.
नाही राव, ए चल, हे काय बी सांगायला लागले तर
काही बरळायला लागले तो.
तुम्ही माझ्याकडे पुढल्या पाच वर्षांनी या.
नाही. हे घेऊ की नग चहा नग काय
चहा घ्या ना, चहा.
चहा नाही का तुमचा आम्हाला?
नग तुमचा.
सकाळपासून कुठं गेलता रे?
तिकडे बाहेर गेलतो, थोडं काम होतं ते.
नको कुणाच्या बी मागं हिंडत जाऊ.
ते आपले भैयासाहेब नाहीत का, ते इलेक्शनला उभं राहिले तर त्यांचा प्रचार करायला गेलतो.
चल बरं थोडं जेवण करून घे.
नाही मी आलोय जेवण करून, तू जेवण कर आणि झोप.
मामा ह्यो तर माणूस आपला दिसतोय राव.
अरे आपला माणूस छाट टुकून सांगतो कधी बी. हा आणि तू इकडेच होय, मी तर घरी गेलतो. ओके भैयासाहेबाचं चिन्ह आहे बघ, आणि तू ह्यालाच मतदान करायचं.
आमच्या मनावर आहे आम्ही कुणाला मतदान करायचं ते. तुला मतदान करायचं तर तू कर.
ए तसं नको करू, ए भैयालाच मतदान कर.
ते जाऊ दे, तुला मी त्या दिवशी बोललेलं त्याचं काय केलंस?
अगं करू विचार, टाइम आहे आणखीन. आधी महत्वाचं काय, भैयाला निवडून द्यायचं महत्वाचं आहे.
ते तुला महत्वाचं वाटत नाही का?
त्यात काय महत्वाचं एवढं?
तू राह एकटाच, बस बोंबलत. मी माझ्या मामाच्या पोरासोबत लग्न करणार आहे.
तू मामाच्या मुलासंग लग्न करणारच होय.
हो, बस बोंबलत.
ए जा बरं कर लग्न तुला करायचं. ए चला पोरं. बाप्पा आमच्या भैया साहेबाला मतदान करा.
काय करतो बाबा, आम्ही रोज तेच बघतोय.
बर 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 करा.
हो करतो करतो मतदान, झोपू दे मला.
बर झोपा झोपा. हॅलो भैयासाहेब आले तोय, दोनच मिनिटं थांब आलो. अरे दादा चल ना, भैयासाहेब आले तर.
अरे नाही, मला ज्वारी काढायची आहे. काम धंदा सोडून कुठं जावा रे?
अरे अरे चल.
नग नग, ये जाऊन.
राम राम गावकऱ्यांनो.
राम राम.
बावड्या कस काय चालला प्रचार मग?
साहेब एक नंबर, प्रत्येक गावागावात घराघरात जाऊन प्रचार केलाय बघा. जिकडं बघावं तिकडं फक्त तुम्ही आणि तुम्हीच आहेत बघा.
वयोवृद्ध माणसांना जाऊन त्यांना चित्र दाखवा, आपलं चिन्ह सांगा, चिन्हासमोरील बटन दाबा म्हणून सांगा.
साहेब त्याची तुम्ही काळजीच करू नका.
चला, येऊ का मग?
हो.
हा.
चला.
भैया साहेब,
ए भावडे, अरे भैया साहेब नाही आता आमदार साहेब.
आमदार साहेब आमचे.
नाही बावड्यासाठी बाळासाहेब ते.
ते सरपंच पदाचं तुम्ही म्हणलेलं तेवढं.
एवढी वेळेस सरपंचाचं, पण माझ्या भावासाठी पुढची संधी मात्र तुला आहे. हम्म, भारी काम केलं बरं का. येऊ का मी आता पुढे आणखीन जायचंय.
मी या नेत्याच्या मागे फिरून चूक केली रे, तुम्ही करू नका रे मित्रा हो. आज माझा कार्यकर्ता म्हणून वापर करून घेतला, उद्या तुमचा बी करून घेतील रे ही. अरे आता सावध व्हा रे, नाहीतर तुमचा बी असंच माझ्यासारखं वापर करून घेतील रे हे लोक. खरंच सावध व्हा रे तुम्ही, सावध व्हा. स्वतःच काम धंदा बघा रे, मी तुम्हाला हात जोडून सांगतो रे, स्वतःचा काम धंदा बघा.